पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. कल्याण पूर्वेतील डॉक्टर जे पी शुक्ला आणि बबन चौबे परिवाराच्या वतीने पिसवली गावात सुदामा कुंज येथे गणेशोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. देशामध्ये बारा ज्योतिर्लिंग आहेत, ते सर्व जे पी शुक्ला यांनी आपल्या गणेशोत्सवाच्या सजावटीमध्ये साकारली असून शिवभक्तांची मोठी उपस्थिती जे पी शुक्ला यांच्या निवासस्थानी पाहायला मिळाली. सुदामा कुंजमध्ये गणेश मूर्तीचे मोठे दार्शनिक रूप दिसत आहे. समाजसेवेमध्ये डॉक्टर जे पी शुक्ला यांचे नाव चांगलेच चर्चेमध्ये असून त्यांच्या निवासस्थानी भक्त मंडळींची रेलचेल पाहायला मिळते. त्यांनी सर्व नागरिकांच्या निरोगी आरोग्यासाठी गणराज चरणी प्रार्थना केली आहे. आयोजित रामकथेतून श्रीरामाचे जीवन प्रवास तसेच हनुमान चालिसा पठण करण्यात आली. डॉक्टर जे पी शुक्ला यांनी स्वतः वाद्य वाजवत कार्यक्रमाचा आनंद लुटला. या प्रसंगी कुटुंबातील सर्व लहान मोठे सदस्य उपस्थित होते. डॉक्टर जे पी शुक्ला यांचा नेहमी समाजामध्ये निस्वार्थ लोकांची सेवा करणे हे काम सुरूच आहे आणि त्यांच्या वतीने सर्व नागरिकांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देखील देण्यात आल्या. ही सजावट पंडित रामकृष्ण भार्गव यांनी साकारली असून संकल्पना डॉक्टर जे पी शुक्ला यांची आहे. तर बबन चौबे, दीपक चौबे आणि समस्त शुक्ला परिवाराने गणेश भक्तांचं स्वागत केलं. यावेळी सुंदरकांड पाठचे आयोजन देखील करण्यात आले होते. प्रत्येक ज्योतिर्लिंग हे कोणत्या ना कोणत्या राशीशी संबंधित असून ते या सजावटीच्या माध्यमातून दाखवण्यात आलंय. तर ही सजावट आणि मूर्ती पर्यावरणपूरक असून या मूर्तीचे विसर्जन देखील घराच्या आवारात करण्यात येत असल्याची माहिती डॉक्टर जे पी शुक्ला यांनी दिली आहे.
गणपति उत्सव एक्चुअली चौथा साल है ना, हर चार चार साल हो गया, चौथा साल है अपने यहाँ। और हर साल के बाद हम लोग इस साल भी गणपति बापा को लाए। और मैं विशेष करके मैं अपने हृदय से बोलता हूँ कि इस बार का जो गणपति हमारे घर पर जो बैठे हैं विराजमान है, इनको जब मैं पहली बार देखा मेरे घर पर जब आए तो मुझे लगा ये बाल स्वरूप में सही में एक मूर्ति बैठी हुई है। और मैं श्रद्धा भाव से इनको प्रणाम किया और इनसे मैं बोला कि हे ईश्वर, हे भगवान, हे गणपति बापा, आप हमारे लिए, हमारे परिवार के लिए और समाज के लिए और पूरा देश के लिए, जो भी हमारा आजकल देश में जो उथल पुथल चल रहा है, इधर उधर हो रहा है, सब सामान्य हो, सबको सद्बुद्धि दो, सब लोग मिल करके एक साथ में एक इस एक इसमें रहे और आपस में मिलजुल कर रहे। ये मेरी शुभकामना सबको देना है, गणपति बापा से प्रार्थना है मेरी।
सलग चौथ्या वर्षी यंदा आम्ही गणेशोत्सवची या ठिकाणी स्थापना केली सुदामा कुंज बबन चौबे निवासस्थानी, आणि देखावा सुंदर असतो आणि सर्व लोकांना गणेशोत्सवाची हार्दिक शुभेच्छा. या ठिकाणी आम्ही विशेष म्हणजे प्रयत्न करतो की इको फ्रेंडली असावं. ही जी मूर्ती आहे पूर्णपणे मातीचं आहे आणि विसर्जनसुद्धा आमच्या बंगल्याच्या बाहेर एक छोटासा कृत्रिम तलाव निर्माण करून आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. भारत देशामध्ये बारा ज्योतिर्लिंग आहेत आणि फक्त बाराच राशी आहेत आणि ह्या दोघांचं अतूट संबंध आहे. ते संबंध आम्ही या ठिकाणी दाखवलेले आहेत की प्रत्येक ज्योतिर्लिंग कुठल्या कुठल्या राशीशी संबंधित आहेत आणि प्रत्येक राशी हा कुठल्या आणि कुठल्या ज्योतिर्लिंगशी संबंध आहे. या ठिकाणी एक उदाहरण म्हणून दाखवून, मकर तुला राशी म्हणजे महाकालेश्वर, कुंभ राशी म्हणजे केदारेश्वर. असं प्रत्येकाने कुठल्याही राशीचं जर दर्शन घेतलं तुम्हाला शंभर टक्के लाभ भेटतो. परंतु प्रत्येक माणसाने आपापल्या राशीच्या प्रमाणे जर दर्शन घेतलं तर अत्याधिक त्यांना लाभ भेटेल, अशी माझी मान्यता. अशी माझी नव्हे तर एक सनातन धर्मामध्ये थोडे थोडे वाचून मी हे सर्व सजावट केलेलं आहे. धन्यवाद.